नागरिकांना न्याय, स्वतंत्र, समता, बंधुता यासारख्या महान संवैधानिक मूल्यांची आठवण करून देण्यासाठी संविधान लोकजागर परिषद मुलुंड यांच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. संविधान निर्मात्यांनी अतिशय कष्टाने देशासाठी तयार केलेल्या संविधानाचे पावित्र्य जपण्यासाठी व संविधानिक मूल्यांची जनजागृती व्हावी या उद्देशाने करण्यात आले संविधान दिन महोत्सवाचे आयोजन. नमस्कार, KJ news India मराठीच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूयाची ठळक बातमी. मुलुंड येथील राजे संभाजी उद्यान पूर्व येथे संविधान दिन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अध्यक्ष वृषाली माने यांच्या नेतृत्वाखाली संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात येऊन संविधानिक मूल्यांचा आदर राखण्याकरिता रॅलीचे संचलनही करण्यात आले. यामध्ये विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. त्यापुढे स्पंदन हॉस्पिटल समोरील चौकात एकत्र जमून स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांनी संविधानविषयक अभ्यासपूर्ण माहिती उपस्थित नागरिकांसमोर सांगितली. उपाध्यक्ष विजय देठे साहेब, सुहास डांगळे, तुपलोंढे साहेब यांनी संविधान दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद पाठक यांनी कविता सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या डॉक्टर वैशालीताई धमपती यांनी विजेत्या स्पर्धक विद्यार्थ्यांची निवड करून बक्षीस वितरण केले आहे. या कार्यक्रमात संजीवनी ताईंनी राष्ट्रगीत गाऊन कार्यक्रमाची सांगता केली. हा कार्यक्रम घडवून आणण्याकरिता शेरे दाम्पत्य सुभाष उबाळे साहेब, उमेश कांबळे, सुधाकर कुमठेकर, संदीप माने, रंजना हिले, सागर वानखेडे, रोहिणी येवले व वाघमारे साहेब यांनी विशेष सहकार्य केले. यावेळी मुलुंड नवघर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी मोलाचे सहकार्य केले. याबद्दल लोकजागर परिषदेकडून त्यांचे आभारही व्यक्त करण्यात आले आहे. ठाणे जिल्हा प्रतिनिधी कैलास गायकवाडसह आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.